भगवा चौक म्हणजे आमदार घडविणारे ठिकाण. जो भगवा चौकात आला तो आमदार झाला.
इथं विषय असा आहे की आमचा एक चाळीस पन्नास लोकांचा ग्रुप आहे. आता हे तिसरं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही गजानन महाराज प्रकट महोत्सव, त्याच्यानंतर राम मंदिराचं ज्या दिवशी झालं त्या ते एक कार्यक्रम, त्याच्यानंतर हिंदुत्वासाठी जे मोर्चे निघाले ते पण इथं आहे. आणि राजकीय वरदहस्त असा आहे इकडचा की इथं जो कोणी आला तो आमदार झाला. याच्यात विजयराव खडसे, नामदेवराव कोठारे, वानखेडे साहेब आणि माननीय इंद्रनील साहेबही आपले आपल्या इथं पंधरा वीस मिनिटं बसले होते. तर हा एक वारसा आहे, पिंपळाचं झाड आहे आणि आपण पिंपळाला देवच मानतो. तर त्या दृष्टिकोनातून सगळ्या आपल्या मनोकामना इथं पूर्ण होतात अशी आम- आम्हाला जो आशावाद आहे.
संधी भेटली अजून चांगला झाला.
बिलकुल चांगल्या माणसालाच संधी मिळते, ती चांगल्या माणसालाच संधी.
तुम्ही तुम्ही सगळे रोज इथे राहते म्हणजे किती चांगलं होत असेल.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.